Audio Jungle. Audio Jungle.
शहर गुन्हे शाखेकडून मोटारसायकल चोरीचे आठ गुन्हे उघडकीस. शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांचे तपास पथक हे सोलापूर शहर परिसरात मोटारसायकल चोरीच्या गुन्हेगारांचा शोध घेत असताना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की इसम नामे समर्थ मोटे, राहणार हिप्परगा, याच्या राहत्या घराची पत्रा कंपाऊंडमध्ये नंबर प्लेट नसलेल्या चोरीच्या मोटारसायकली लावलेल्या असून सदर मोटारसायकली विक्रीसाठी तो ग्राहक बघत आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांचे तपास पथकाने मिळालेली बातमीप्रमाणे आरोपी नामे समर्थ प्रकाश मोटे, वय वर्ष तेवीस, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार घर नंबर अठ्ठ्याहत्तर, बाकळेनगर, हिप्परगा, सोलापूर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून नंबर प्लेट नसलेल्या तीन मोटारसायकली जप्त केल्या आहेत. सदरच्या तीन मोटारसायकलीपैकी सोलापूर शहरातील दोन तसेच फलटण जिल्हा सातारा येथून एक अशा तीन मोटारसायकली चोरलेल्या आहेत. त्यानुसार खालीलप्रमाणे तीन मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आरोपी नामे सचिन विलास गायकवाड, वय वर्ष चाळीस, व्यवसाय मजुरी, राहणार प्लॉट नंबर ऐंशी, रामवाडी, हम्पिया मस्जिदच्या पाठीमागे, सोलापूर हा नंबर प्लेट नसलेली युनिकॉर्न मोटारसायकल चालवीत असताना रामवाडी रेल्वे बोगद्याजवळ मिळून आला. त्याच्याकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील तपास पथकाने कौशल्यपूर्वक तपास केला असता त्याने सदरची मोटारसायकल कुमठा नाका सोलापूर येथून चोरी केल्याची कबुली दिली. याबाबत सदर बाजार पोलीस स्टेशन येथे गु र नंबर तीनशे पाच दोनशे चोवीस भादवी स कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा ए ई सत्तावन्न अठ्ठावीस, किंमत पन्नास हजार रुपये ही वर नमूद आरोपीच्या ताब्यात मिळून आल्याने सदरचा गुन्हा उघडकीस आलेला आहे. तसेच दिनांक अठरा पाच दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे यांच्या तपास पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल सहाशे अडुसष्ट वाजिद पटेल यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळाली की इसम नामे चोरीच्या तीन मोटारसायकली विक्री करण्याच्या उद्देशाने त्याच्या घरासमोर मोकळ्या मैदानामध्ये उभा आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे भवानीपेठ श्रीशैलनगर येथील सहस्रार्जुन प्रशालेच्या पाठीमागील एका झोपडपट्टीतील घरासमोर काटेरी झुडपाच्या ठिकाणी सापळा रचून तेथे आरोपी नामे उमेश कटय्या बरगंटी उमेश कटय्या वरगंटी, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार वैदवाडी, प्रियंका चौक, भवानीपेठ, सोलापूर यास ताब्यात घेतले. त्यावेळी त्याच्या ताब्यातून खालील नमूद गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मोटारसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. तसेच दिनांक अठरा पाच दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासो मोरे व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार राजकुमार पवार व विनोद रजपूत यांना मिळालेल्या बातमीवरून नेताजी सुभाषचंद्र बोस उद्यान, न्यू पाच्छापेठ, सोलापूर येथे सापळा लावून रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे संजय शंकर जाधव, वय चाळीस वर्ष, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर तीन, विठ्ठल मंदिरजवळ, सोलापूर यास ताब्यातील नंबर प्लेट नसलेल्या हिरो होंडा स्प्लेंडर मोटारसायकलसह ताब्यात घेतले. त्याच्याकडे ताब्यातील मोटारसायकलबाबत तपास केला असता सदर मोटारसायकलवरून विजापूर नाका पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौसष्ट दोन हजार बावीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी अन्वये गुन्हा दाखल असल्याने सदरची दहा हजार रुपये किमतीची मोटारसायकल जप्त करून नमूद गुन्हा उघडकीस आणला आहे. अशा प्रकारे शहर गुन्हे शाखेने मोटारसायकल चोरीचे आठ गुन्हे उघडकीस आणले असून त्यामध्ये एकूण दोन लाख पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, श्रीमती प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दादा सोमुरे व त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदार यांनी केली आहे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.